नमस्कार, पारंपरिक सणांची माहिती या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की मकर संक्रांतीला काळ्या रंगाचे कपडे घालणे शुभ आहे की अशुभ आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजेच घंटी वाजवायला विसरू नका. चला तर मग वेळ न दवडता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. काळा रंग हा नकारात्मक ऊर्जेचे प्रतीक मानला जातो. त्यामुळे अनेकांच्या मनामध्ये असा प्रश्न उभा राहतो की मकर संक्रांतीच्या दिवशी काळ्या रंगाचे कपडे घालू शकतो का? कारण व्यावहारिक दृष्टीने रंगाला विशेष महत्त्व आहे. चला तर मग पाहूया काळ्या रंगाची कथा. सूर्याच्या उत्तरेतील प्रवासानंतर सूर्य हा मकर राशीत प्रवेश करतो. त्याचवेळी सूर्याच्या पत्नी छायादेवीने काळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले होते असे मानले जाते. मकर संक्रांती हा हिवाळ्यातील सगळ्यात थंड दिवसाच्या कालावधीत येणारा सण आहे. त्यामुळे काळ्या रंगाचे कपडे उष्णता शोषून घेतात, त्यामुळे शरीराला ऊब मिळते. थंडीपासून संरक्षण करण्यासाठी काळ्या रंगाचे कपडे उपयुक्त ठरतात. त्यामुळे तुम्ही काळ्या रंगाचे कपडे परिधान करू शकता, कारण या दिवशी काळ्या रंगाला विशेष महत्त्व आहे. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.